K N H News twenty-four.
श्रीरामपूरमध्ये नळातून गटारीचे पाणी? नागरिक संतप्त. सोळा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण. श्रीरामपूर शहरात सध्या एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रश्न समोर आला आहे. नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत शहरवासियांना पिण्यासाठी दिले जाणारे पाणी हे स्वच्छ नसून दुर्गंधीयुक्त आणि पिळसर रंगाचे असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शहरातील पंजाबी कॉलनी, सिंधी कॉलनी, काझीबाबा रोड, नेहरू नगर, आदर्श हाऊसिंग सोसायटी, जमादार नगर तसेच इतर अनेक भागातील नागरिकांनी तक्रार केली आहे की नळाद्वारे येणाऱ्या पाण्यातून भयंकर दुर्गंधी येते आणि ते पाणी गटारीच्या पाण्यासारखे दिसत आहे. काही नागरिकांनी तर हे पाणी पिण्यास अयोग्य असल्याचे सांगत आरोग्याचा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार, गेल्या अनेक वर्षांपासून या समस्येकडे वारंवार लक्ष वेधूनही नगरपालिकेच्या प्रशासनाने ठोस पावले उचललेली नाहीत. अनेक वेळा तक्रारी करूनही परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही, असा आरोप करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जोएफ युनुस जमादार यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेला निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात तात्काळ स्वच्छ पाणीपुरवठा सुरू करावा, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी आणि निष्काळजी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. जोएफ जमादार यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर प्रशासनाने त्वरित योग्य कारवाई केली नाही, तर सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार छव्वीसपासून श्रीरामपूर नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल. या आंदोलनात शहरातील समस्त त्रस्त नागरिक सहभागी होणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. निवेदन देतेवेळी जोएफ जमादार यांच्यासह लहुजी सेनेचे हनीफ पठाण, विनोद जगताप, ओम त्रिभुवन, बाळासाहेब बागुल, अजय चिनोरिया, जैबुन्निसा जहागीरदार, चंद्रकला चव्हाण, पल्लवी जगताप, फरीदा शेख, शमीम पटेल, सुलताना शेख, शहनाज तांबोळी, मुश्तरी शेख, प्रिया जनवेजा, सलमान शाह, रोहन परदेशी, तन्वीर शाह, परवेज शेख, दानिश शाह आदी उपस्थित होते. या निवेदनाच्या प्रती आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार.